नमस्कार, मी Ratnagirichi veda आणि आता आज आहे ना आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे. आम्ही आज सगळी तयारी केलेली आहे, ती रांगोळी पण काढलेली आहे. आम्ही दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे मी काढली आणि मम्मीने काढलं.
वाव, एकदम भारी आहे वेदा. बरं, तुळशी वृंदावन कुठे आहे?
आणि इथे आमचं वृंदावन बघतात बघा, तुळशी वृंदावन.
ग्रेट. हे काय तिकडे लग्न लागलं,
आमच्या बाजूच्या घरात लग्न लागलं आणि हो लागलं.
तिकडे लग्न लागलं, तिकडे लग्न लागलं, आता इकडे आपल्याकडे लग्न लावा येतील.
आता थोड्या वेळात आपल्याकडे येतील ते झालं की.
हां, तर आपण काय काय तयारी केली दाखव तू.
आणि दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथे आहे ना आम्ही दिवा आणला, समई आणली आहे समई.
दिवा आणला, समय समय.
आणि इथे ठेवलेली आहे मी तुळशी वृंदावन जवळ.
वाव, ग्रेट.
तिथे लग्न झालंय, आता आमच्याकडे येतील आता थोड्या वेळात.
ते लग्न लग्न लागलं, ते लग्न लागलं, फटाके फुटील. वेदू बघ रे. हा,
फटाके लावायला सुरुवात केली आम्ही.
चला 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 वेदू, आपली तयारी काय दाखव चल पटकन.
आम्ही तुम्हाला दाखवते फटाके आणि आम्ही तयारी केलेली तुम्हाला दाखवते.
थांब थांब, सगळी लोक आलेत. कुठे कुठे आहेत दाखव रे.
हे बघा, इथे अक्षता वगैरे तयार करून ठेवलेले आहे.
काय काय केलेस?
अक्षता तयार करून ठेवलेले आहे.
वा, प्रसाद कुठे आहे? प्रसाद दाखव, कुरमुरे.
प्रसाद हे बघा इथे आहेत.
वा, मस्त.
हे बघा, आरतीची ताट, आरतीचं ताट पण आहे आणि इथे कळश आहे.
आणि फटाके कुठे आहेत? फटाके फटाके कुठे आहेत?
आणि तुम्हाला फटाके पण दाखवते.
लवकर लवकर लवकर, आता भटजी येतील. वा, हे तुझे
हे बघा, ही माळ आहे, हे दोन पॅराशूट आहेत मोठे आणि ह्याच्यात माझे फटाके म्हणजे मी लावणार आहे ते.
तू लावणार आहेस ते?
आणि ही माळ आणि हे पण मी लावणार आहे, तर मी लावणार आहे.
हे मोठे कोण लावणार? हां, ओके.
आणि हां, कोणा सांगू नका, आतमध्ये आमचे फटाके थोडेसे आहेत, ते मी उद्या फोडणार आहे माझ्या बड्डे दिवशी. आणि हा तुम्हाला दाखवते, ह्याला या या या. आमच्याकडे ट्रीट काय माहिती आहे, आईस्क्रीमचा भंडारा.
वा, एक नंबर. सगळ्यांना वाटणार ना?
हो, वाडीतले सगळे मंडळी, सगळी मंडळी येणार आहेत, त्यांना आम्ही वाटणार आहे.
वाव.
बाजूच्या घरात झालं लागलं, आमच्या बाजूच्या घरात लग्न लावून झालं, आता येतील ते आमच्याकडे.
बोल.
आता आहे ना, आता बघा, आई सगळं आम्ही ठेवलं.
आली आली मंडळी आली, मंडळी आली, मंडळी आली.
आली आली आली
चल चला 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 चला, दाखव तू मंडळी आली.
मंडळी येते वाटतं
कुठे आहेत
आमच्याकडे, येते का?
मंडळी? नाही, गडबड नाही अजून.
अजून गडबड नाही झाली, म्हणजे तिकडे अजून आईस्क्रीम वाटणी चालू आहे. म्हणजे सगळ्या नाही, आम्ही कशाला आता आमच्या तिकडे पण जाणार आहे, ते पण व्हिडिओ मी जाणार
तू नाही गेलीस? तू तू दुसऱ्याकडे गेल्याशिवाय तुझ्याकडे लोक येणार आहेत?
येतील ना. <laughs> आता तिकडे आले आले मंडळी सगळे येत आहेत.
ते आले, मंडळी आली. नाही नाही, मंडळी आली.
आता आपण कॅमेरा लपवूया का?
तू राहू दे.
सगळे मंडळी येत आहेत आता ना,
हा.
ते सगळे येतात ना.
का माझं
मग आपण आज जाऊन बसले, सगळे आले की आपण बाहेर बसले येऊया.
हा बे, तू काय
एवढंच पंचायत काय घ्यायची?
बोल ना.
तिकडे बघ, तिकडे बघ, त्या कोपऱ्याला दोन आहेत बघ तिकडल्या.
हे बघा, इथे आरतीचं ताट आम्ही बाहेर आणलेलं आहे. हे बघा, आता आई पूजणार आहे.
आई गं.
इथे आम्ही ठेवतोय. राजू काका आलाय आणि तिथे तो बाबा पण आलाय.
हे मंडळी, मंडळी आली. जरा वराडी मंडळी आली काय? येत आहेत ना? हा, लाव ना.
आणि आमचा सायकल.
वेळाची वाटणीचं आईस्क्रीम आलेलं आहे. अक्षता, वाट सगळ्यांना, चल.
बाळकृष्ण.
समय बाजूला ठेव. ठीक आहे. तिन्ही वेळा पाणी पी. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. तिथिर्विष्णु तथा वारो नक्षत्र सर्वं देवा सर्वं जगत. अद्य पूर्वचरितवर्तमानेन एवं गुणविशेषण विशिष्टायां हा च रमाकांत नाम्ना अहम म्हणायचं.
अहम.
मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्ती अर्थम.
मम आत्मना सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्ती अर्थम.
हातावरून पाणी सोडायचं. वृंदासहित गोपालकृष्ण देवता प्रित्यर्थम यथाशक्ती पूजनं च करिष्ये. पेल्यातलं पाणी सगळं ओतून टाक. आता या सुपारीवर अक्षता घालायच्या इकडनं. श्रीमन महागणाधिपते नमः. ध्यायेत ध्यानार्थे अक्षतां समर्पयामी. बा, त्यातलं एक फूल घ्यायचं, गंधात बुडवायचं, अक्षता, हळद पिंजरी ते गणपतीला घालायचं. श्रीमन महागणाधिपते नमः. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामी. हरिद्रा कुंकुमं समर्पयामी. बा, आता त्याला इथे गुळाचा नैवेद्य, हातात पाणी घेऊन नैवेद्य दाखवायचं. नैवेद्यार्थे यथासंपादित नैवेद्यं समर्पयामी. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. देशकालानुसारतः उजव्या हातात उदबत्त्या, डाव्या हातात गंध. धूपम समर्पयामी. हा च देशकालानुसारतः. हा, एक नाही वाटतं. हा, आता मूर्तीवर आणि तुळशीवर अक्षता. वृंदासहित गोपालकृष्ण देवताभ्यो नमः. ध्यायेत ध्यानार्थे अक्षतां समर्पयामी. वृंदासहित गोपालकृष्ण देवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी. वृंदासहित गोपालकृष्ण देवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी. वृंदासहित गोपालकृष्ण देवताभ्यो नमः. पूजार्थे कालोद्भव पुष्पं समर्पयामी. एक फुल घे, गंधात बुडव, हळद पिंजर आणि अक्षता परत घालायचं. दोघांना पण एक एक. धूपं समर्पयामी. नैवेद्य दाखवायचा तो.
अशी तांदूळ.
नैवेद्यार्थे यथासंपादित नैवेद्यं समर्पयामी.
देवा त्यांच्या.
प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
तांदूळ तुला. ओ तांदूळ.
बस आता मूर्तीचं तोडी. शुभमंगल सावधान.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदामि.
मोरेश्वरम
बल्लाळो मुरुडं विनायकमढं मणि स्थेवरामि लैन्याद्री गिरिजात्मजसुवरदं विघ्नेश्वरं ओझरामि.
आहे सुरू आहे तुळशीचं लग्न.
ग्रामे रांजणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल
सावधान सावधान.
मूर्ती सावधान. आलील घटी समीप नवरा देवो निया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा.
घटी समीप नवरा
अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगरबलान करता
उभी वाजंत्री बहुगर्भलान करा कुर्यान सदा मंगलम शुभ.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल
सावधान सावधान
सावधान. यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिभिः प्रियमानस्य दत्ते भवतु मंगलं शुभमंगल सावधान.
सावधान
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहस्मरामि शुभमंगल.
सावधान.
मूर्ती
वाजव.
मी बेकार आहे रे फटाक्यांच्या बाबतीत, मी बेकार आहे. खेळतो मी फटाक्या. बबड्या, अरे पॅराशूट लाव. अरे दोन दोन लाव ना.
अरे हा फुटतो की नाही?
ए बरं आहे ना माझा वरचा.
दोन दोन एकदम गेले.
हा वाटली दिवाळी दिवाळी. हे आईस्क्रीम आणता अंदे अंदे हात ना.
शुभम.
अशा प्रकारे आमचं लग्न झालेलं आहे. आपण तुळशी मातेला पाया पडून घेऊया.
बाय पड.
हवा सगळी खराब आहे.
आता आहे ना आम्ही बाबा निखिलला त्याच्या लग्नाला जातोय, म्हणजे तुळशी लग्नाला जाऊया. खूप काळोख आहे.
कोण आणताय? वेदू.
वेदू आणताय माछ.
कुठं आहे वेदू? पण दिसत नाही कोण काही तिथे.
या काय?
अरे, आली आली आली.
काळोखात आहे आम्ही.
हा आता ये.
ही वेदू आली, काळोखातून प्रकट झाली. आणि कोण? शांताजी. दिसतच नाही अजून ती बघ, अजून दिसत नाही. आता दिसते दिसते दिसते.
पुढे जा.
जा पुढे जा पुढे जा पुढे जा पुढे जा. हे इथे फुलं मस्त आहेत वेदू. पाणी दिलंस? फुलं एक नंबर आहेत.
चल, इथे कोण येत आहे? ए चल.
चला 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 चला.
येऊन येऊन इकडे.
आता दुसरं तुळशीचं लग्न लावायला आलो इकडे आम्ही बबल्याचं.
त्याने वाट वाट.
वेदू आता तू शूटिंग कर, तू शूटिंग कर आता जा.
हा माझ्या हातात तुळशी.
ए, लावे फुटला रे.
लाव लाव लाव.
वेदू काय सुरुवात केली होती?
हो, आता ते तुझा अंतर्गत प्रश्न आहे, पण काल लग्नाला सुरुवात झाली तुझ्याकडे मी.
हा, सुरुवात
ते बरोबर आहे, ते म्हणतात.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुडं विनायकमहं
चिंता.
चिंतामणि लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
शुभ मंगलम महेंद्रस्य प्राप्त देव समागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्ते भवतु मंगलम शुभ मंगलम.
सावधान.
तदेव ताराबलं चंद्रबलं लाव रे. विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी.
हे मस्त भेटतंय.
का? फटाके फटाके फोडलेस?
हो, फटाके फोडले.
किती होते?
काय ते?
30 आहे, 30.
बंद जागा.
Ice cream, ice cream.
Ice cream आले, आईस्क्रीम आले, आईस्क्रीम आले, आईस्क्रीम आले, आईस्क्रीम आले.
Ice cream, ice cream, ice cream.
झालं तुझं लग्न पाहिजे.
हा?
हे पण लग्न झालं.
हा, हे पण झालं लग्न.